laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळालं की रोहिणी आणि राहुल काहीतरी सिक्रेट बोलतायत हे नैनाला समजतं, त्यामुळे ती कान देऊन ऐकत असते हे रोहिणीला समजतं आणि रोहिणी तिला म्हणते, अगं स्वतःच्याच रूमला कान देऊन असं कोण ऐकतं, मूर्ख आहेस का तू, जा मला कॉफी घेऊन ये, जातेस ना? तेव्हा नैना जाते. तर इकडे रोहिणी आता राहुलला विचारू लागते, हां सांग मला आता तू काय म्हणत होतास. त्यावरती राहुल तिला सांगू लागतो की अगं मम्मा, मी जेव्हा गौरवला भेटायला त्याच्या रूम केबिनमध्ये गेलो होतो ना, तेव्हा तिकडे कला आणि अद्वैत हे दोघं आले आणि घडलेला सर्व क्रम तो रोहिणीला सांगू लागतो. आता रोहिणीला खूप टेन्शन येतं. रोहिणी म्हणते, आता ती कला तिथपर्यंत पोचली म्हटल्यानंतर आपल्या दोघांना घरातून बाहेर काढायला कमी करणार नाही. तुला अक्कल आहे का? तुझी एक बायको मूर्ख आणि तू एक महामूर्ख. तो म्हणतो, अगं मी सगळं परफेक्टली केलं होतं. रोहिणी म्हणते, परफेक्ट वगैरे असं काही नसतं, आता तुला सावधानता बाळगावी लागणार आहे. असं या दोघांचं डिस्कशन सुरू असतं.